Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर प्रधानमंत्री पोषण निर्माण योजनेअंतर्गत तालुकास्तरीय पाककृती स्पर्धेत 19 शाळेंचा सहभाग. नवापूर तालुक्यातील लहान कडवान येथे आदर्श माध्यमिक विद्यालयात प्रधानमंत्री पोषण निर्माण योजनेअंतर्गत पाककृती तालुकास्तरीय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. नवापूर पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रधानमंत्री पोषण निर्माण योजनेअंतर्गत पाककृती तालुकास्तरीय स्पर्धेत आधुनिक काळात पोषणयुक्त आहार लुप्त होत असल्याने 19 शाळेतील स्वयंपाकीण मदतनीस यांनी स्पर्धेत विशेष सहभाग नोंदविला. सदर स्पर्धेत प्रथिनेयुक्त, लोहयुक्त पदार्थ, तृणभाज्या, रानभाज्या, पालेभाज्या याचा प्रामुख्याने सहभाग घेण्यात आला. या प्रसंगी महिला बाल विकास विभाग अंगणवाडी पर्यवेक्षिका पौर्णिमा कर्डक, सारिका दादर, उषा वळवी यांनी स्पर्धेसाठी परीक्षण केले. यावेळी कार्यक्रमाला लहान कडवान ग्रामपंचायत सरपंच सरला अनिल पाडवी, प्रधानमंत्री पोषण निर्माण योजनेचे अधीक्षक RR Desale, लहान कडवान ग्रामपंचायत सदस्य केंद्राचे केंद्र प्रमुख अमृत वळवी, आदर्श माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोहर सूर्यवंशी, जिल्हा परिषद केंद्र शाळा मुख्याध्यापिका मंजुळा कोकणी, मुख्याध्यापिका इंदुमती चौरे, तालुक्यातील शालेय पोषण आहार स्वयंपाकीण व मदतनीस विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन जितेंद्र चौधरी व आभार विजय पगारे यांनी केले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आदर्श माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
आज दिनांक 12/2/2025 वार बुधवार रोजी आमच्या आदर्श माध्यमिक विद्यालय लहान कडवान येथे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत तालुकास्तरीय पाककृती ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेला कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ग्रामपंचायतच्या सरपंच सरलाताई अनिल पाडवी, तसेच कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचे तालुका समन्वयक व अधीक्षक तसेच विस्तार अधिकारी श्रीयुत RR Desale साहेब यांची उपस्थिती लाभली. सदर कार्यक्रमाची सुरुवात, कार्यक्रमाचं उद्घाटन हे फीत कापून करण्यात आलं. सन्माननीय मान्यवर प्रमुख पाहुणे व आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. सदर कार्यक्रमाला या स्पर्धेमध्ये तालुक्यातून एकूण 19 शाळांनी आपला सहभाग नोंदवला. सहभाग नोंदवताना ज्याही पाककृती या ठिकाणी ठेवण्यात आल्या त्याच्यामध्ये विशेषतः प्रथिनेयुक्त, लोहयुक्त व विद्यार्थ्यांना पूरक असं जे आपले मेनू असतात त्या पद्धतीच्या रानभाज्या, पालेभाज्या यांचा विशेष करून या ठिकाणी समावेश करण्यात आला. सदर आपली तालुकास्तरीय जी स्पर्धा आयोजित झाली या स्पर्धेला गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ, कनिष्ठ सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि खूप चांगल्या निसर्गरम्य वातावरणात, आनंदमय वातावरणात ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.